महेंद्र सिंग धोनी हे नाव कदाचितच आपल्यापैकी कोणाला माहीत नसेल. महेंद्र सिंग धोनी हे क्रिकेटमधील खूप मोठं नाव आहे. त्याने आजपर्यंत भारताला चांगल्या चांगल्या मॅचेस जिंकून दिल्यात. त्यासोबत त्याने भारताचं जी मान आहे संपूर्ण जगामध्ये उंचावलेली आहे. कारण त्या तो जो आहे क्रिकेट इतक्या सुंदरपणे खेळतो किंवा जेव्हा मॅच किंवा मैदानावरती कुठलं प्रकरण घडतं त्याला देखील तो खूप कूलपणे हँडल करतो, तर त्याला मिस्टर कूल म्हणून देखील ओळखलं जातं. अशा महेंद्र सिंग धोनीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असं वक्तव्य केलं की ते ऐकल्यानंतर इथल्या जातीयवादी मनुवादी लोकांना चांगलाच धक्का बसलाय. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना महेंद्र सिंग धोनी यांनी ते वक्तव्य केले, ते सोशल मीडियावरती सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय. तर तो नेमकं काय म्हणालाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहणार असाल तरच हा व्हिडिओ पहा, अन्यथा आत्ताच बंद करून चालल्या जा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल महेंद्र सिंग धोनी जो काय बोललाय, जे काय बोललाय ते संपूर्णपणे माहीत व्हायला पाहिजे अशी आमच्या सर्वांची एक आशा आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओचे सोर्स वगैरे संपूर्ण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला पाहूया तो नेमकं काय म्हणाला आहे. कोणताही व्यक्ती उच्च स्थानावरती गेला की तो कधी ना कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आभार मानतो किंवा त्यांचं गुणगान नक्कीच गातो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजासाठी तसं केलेलंच आहे. समाज म्हणजे भारतीय लोक सर्वांसाठीच त्यांनी खूप काही केलेलं आहे. तर महेंद्र सिंग धोनी हा कार्यक्रमामध्ये बोलत असताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर जन्माला नसते आले तर आज कदाचित आपला देश जो आहे वेगळ्याच वळणावरती असता किंवा आपल्या देशाची दिशा जी आहे वेगळीच असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे आपल्या देशाला फक्त संविधानच दिलं नाही तर इथे जगण्याचा अधिकार, सर्वांना समानतेने राहण्याचा अधिकार देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेला आहे. आज गरीब घरातील मुलगा I S I P S बनू शकतो किंवा माझ्यासारखा क्रिकेटर बनू शकतो किंवा या देशाचा पंतप्रधान देखील बनू शकतो, ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेमुळं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधीच एका जातीसाठी विचार केला नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगोदर भारत म्हणजेच आपला देश असा विचार केला आणि त्यामुळेच त्यांनी संविधान लिहित असताना सर्व जाती धर्मांना सर्वांना ज्या समानता दिली, सर्वांना समान अधिकार दिले. या ठिकाणी कोणासोबतही त्यांनी भेदभाव केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आज आपला देश प्रगती करतोय किंवा आज आपण समोर जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं जे संविधान आहे ते जगातील सर्वात मोठं आणि सर्वात महान असं संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर नसते तर कदाचित आज मीही या ठिकाणी नसतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी एका कार्यक्रमामध्ये केलंय. त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय असं बोललं जातंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काय महेंद्र सिंग धोनी बोललाय ते सर्वच्या सर्व जे आहे the Buddhist world या युट्यूब चॅनलनी त्यांच्या चॅनलवरती पोस्ट केलंय. महेंद्र सिंग धोनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खूप काय बोलला. त्यांनी बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार देखील मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी कधीच स्वतःसाठी विचार केला नाही. भारतीय राज्यघटना लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सर्व जाती धर्मांना सर्वच लोकांना ज्या एक समान एक समान धरलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान लिहिली त्यावेळेस त्यांनी जे आहे सर्वांनाच एकसारखं पकडलं. मग कोणाकडे पैसा असो, कोणी गरीब असो किंवा कोणी श्रीमंत असो, कुठला कोणत्याही जातीचा असो, अशा प्रत्येक व्यक्तीला सर्वच अधिकार समान दिले. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे भारताला संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर नसते तर आणि आपल्या देशाचं संविधान कदाचित त्यांनी लिहिलं नसतं तर आपण विचारही करू शकत नाही आपण कसे जगलो असतो किंवा आपला देश कुठे गेला असता किंवा आपल्या देशाचे कसे हाल असते, इथल्या लोकांचे काय हाल असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यामुळे आपल्या देशामध्ये समानता आहे, आपल्या देशामध्ये लोकशाही देखील आज अबाधित आहे, तर ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच. जनरली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कुठलाही शिक्षित शिक्षित व्यक्ती असो किंवा शिक्षित वर्ग असो, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदरच करतो. प्रत्येक व्यक्ती जेव्हा कुठल्या मोठ्या स्थानावरती जातो किंवा कुठे शिकून समोर समोर जातो त्यावेळेस तो नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानतो. अशा अनेक व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानलेले आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्या सर्वच व्यक्तींचे नावे, ते जे काय बोलले ते सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परंतु आता या ठिकाणी विषय निघालाच आहे तर एक खंत देखील मनाला वाटते, कारण आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत. अनेक जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानत आहे, परंतु सध्या आपल्या महाराष्ट्रामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विरोध केला जातो. गेल्या काही दिवसांपूर्वी अमरावती या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध बांधवांनी थेट गावच सोडलं होतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमान त्या गावामध्ये होत होती. तर काही जातीवादी लोकांकडनं जे आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विरोध केला जात होता. या ठिकाणी जे आहे त्यांची कमान कशी होऊ द्यावी असं त्यांच्याकडनं बोललं जात होतं. त्याचे व्हिडिओ मागच्या काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. मग प्रश्न हा पडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वच प्रवर्ग मानतो तर या जातीवादी लोकांच्या विचारांवरती अजूनही फरक का पडत नाही? तर तेव्हा एक गोष्ट नक्कीच समोर निघून येते, जे कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विरोध करत असतो तो नक्कीच अशिक्षित असतो किंवा त्याचा आणि शिक्षणाचा पुस्तकाचा कुठेही काडी मात्र संबंध नसतो. त्यांना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विरोधच करायचा असतो किंवा त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नाकारायचंच असतं. अशा बुद्धिजीवी लोकांचं जे आहे नेहमीच कीव येते. अशी ज्या लोकांची बुद्धी थोडी आहे किंवा सडकी बुद्धी आहे अशा लोकांची नेहमीच कीव येते. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.